नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून भुईमुगावर पहिली, दुसरी आणि तिसरी फवारणी कोणती करावी याची संपूर्ण माहिती घेणार आहोत. भरपूर शेतकऱ्यांनी यावर्षी भुईमुगाची लागवड ही केली आहे आणि भुईमुगाची लागवड केली असल्यामुळे आपल्याला त्याचं नियोजन योग्य कसं करावं याची माहिती या व्हिडिओमधून मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण शेतकऱ्यांच्या शेतामधली कपाशी लवकर काढणी झाली असल्यामुळे भरपूर शेतकऱ्यांनी यावर्षी भुईमुगाची पेरणी केली आणि त्याचं जर नियोजन चुकलं तर उत्पादनामध्ये घटही येऊ शकते. तर आम्ही तुम्हाला या व्हिडिओमधून 4 फवारण्या सांगणार आहे. पद्धतशीर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप कामाची माहिती मी या व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न हा करणार आहे. तुम्ही जर एक भुईमुग उत्पादक शेतकरी असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. आता आपण पाहणार आहोत भुईमुगावर पहिली फवारणी कोणती करावी. पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला 15 ते 20 दिवसाच्या अंतरामध्ये करायची आहे. 15 ते 20 दिवसामध्ये आपल्याला एक कीटकनाशक वापरायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थायोमेथॉक्झॉन प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन 15 लिटर पाण्यासाठी 15 ml वापरायचं आहे. सोबत आपल्याला 19 19 19 80 ते 100 ग्रॅम 15 लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे आणि सोबत झिंक EDTA आपल्याला 20 ग्रॅम 15 लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे. हे झाली तुमची भुईमुगावरची पहिली फवारणी. आता दुसरी फवारणी आपल्याला घ्यायची आहे 30 ते 35 दिवसाच्या अंतरामध्ये. आता 30 ते 35 दिवस म्हणजे वाढीची अवस्था असते. वाढीच्या अवस्थेमध्ये एक कीटकनाशक घ्यायचं आहे, क्लोरोप्लस सायपरमेथ्रिन 30 ते 35 ml 15 litre पाण्यासाठी घ्यायचं आहे. सोबत एखादी मायक्रोन्यूट्रन घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या झाडाला सूक्ष्म अन्नद्रव्यांचा संपूर्ण पुरवठा होऊन आपले झाड चांगले वेगाने वाढण्यास मदतही होणार आहे. सोबत आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे, कारण बुरशीनाशक चांगलं यासाठी घ्यायचं आहे की जमिनीमध्ये बुरशी असते आणि ती जर बुरशी शेंगांना लागली तर शेंगा पकडत नाही, मुळ्या सडून जातील आणि आपल्याला उत्पादनामध्ये एकंदरीत घट येतील. त्याच्यामुळे तुम्ही तेथे एलिएट वापरू शकता किंवा थायफोनेट मिथाईल वापरू शकता किंवा चांगल्यात चांगलं बुरशीनाशक तुम्ही वापरू शकता, जेणेकरून जमिनीतील बुरशी तेथे नष्टही होणार आहे. तर अशा प्रकारे हे दुसरी फवारणीचं तुम्हाला नियोजन दिलेलं आहे. त्याच्यानंतर तिसरी फवारणी आपल्याला करायची आहे. तिसरी फवारणी आपल्याला 45 ते 50 दिवस म्हणजे फुलोरा अवस्थेमध्ये फवारणी ही करायची आहे. तिसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला ॲम्प्लिगो किंवा कोराजन हे वापरू शकता. आता तुम्हाला ॲम्प्लिगो वापरायचं असेल तर 10 ते 12 ml वापरा, कोराजन वापरायचं असेल तर 5 ते 6 ml वापरा, कारण 45 ते 50 दिवस म्हणजे अळीचा थोडा अटॅक वाढू शकतो. तर त्यामुळे तुम्ही कीटकनाशक वापरत असताना एक चांगलं कीटकनाशक वापरायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे बुरशीनाशक वापरायचं आहे. बुरशीनाशकामध्ये तुम्हाला प्रोपिकोनाझोल हे एक बुरशीनाशक वापरू शकतो, याने वाढ पण थांबतं आणि चांगलं बुरशीचं काम पण करतं. त्याच्यानंतर कॅल्शियम नायट्रेट 50 ग्रॅम 15 लिटर पाण्यासाठी वापरायचं आहे. सोबत आपल्याला बोरॉन 20 ग्रॅम हे घ्यायचं आहे. ही झाली तुमची तिसरी फवारणी 45 ते 50 दिवसाच्या अंतरामध्ये. त्याच्यानंतर चौथी फवारणी 60 ते 65 दिवसाच्या मध्ये घ्यायची आहे. आता हे परिपक्वता अवस्था असते, याच्यामध्ये आपल्याला पांढऱ्या माशीचे नियंत्रण करणे गरजेचे असते, नाही तर व्हायरस हा येऊ शकतो. पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी डायफेन्थ्रॉन असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही कीटकनाशक तुम्ही तेथे वापरू शकता. त्याच्यानंतर झिंक EDTA 20 gram वापरायचं आहे. त्याच्यानंतर फेरस EDTA हे सुद्धा 20 ग्रॅम वापरायचं आहे 15 लिटर पाण्यासाठी. आणि बुरशीनाशक वापरायचं आहे इथे नेटिओ किंवा तुम्हाला चांगल्यात चांगलं रिझल्ट देणारे एक बुरशीनाशक इथे वापरायचं आहे. मी सांगितलेल्या ज्या फवारण्या आहे या फवारण्या जर तुम्ही योग्यपणे आपल्या भुईमुग पिकावर केल्या तर तुम्हाला जास्त उत्पादन घेण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. आता तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तसेच तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तुमचा शेतकरी मित्र Rahul shinde. धन्यवाद.